हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त आहात ना? तर मी पण खूप मस्त आहे. तर आज आहे गुरुवार, तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? मस्त आहात ना? आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते, म्हणजे व्लॉग्स वगैरे येत नाहीत माझे, रेसिपीज येत आहेत रोजच्या रोज. कुकिंग टिप्ससुद्धा आहेत. आता मी नवीनच चालू केलेलं आहे, तर सगळ्यांनी भरभरून असा सपोर्ट करा मला. तर आज छोटासा व्हिडिओ बनवते. तर चला आता आपण दारामध्ये वगैरे रांगोळी बघूया कशी काढली आहे ते. तर आता बघा इथं अकराला पाच मिनटं बाकी आहेत, पाच दहा मिनटं बाकी आहेत. घरातली कामं झालेली आहेत ऑलमोस्ट. इथं बघा लादी वगैरे पुसलेली आहे, सगळं घर आवरलेलं आहे. फक्त आता स्वयंपाक बनवायचा आहे, तो काय मी बनवलेला नाही आहे. आज एक दोन recipe होत्या त्या केल्या. शूट एकच घेतलेला आहे, मी काय सगळ्याचा घेतलेला नाही आहे. तुम्हाला रांगोळी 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 काढलेली आहे. तर चला आता आपण आहे ना किचनमध्ये जाऊ आणि किचनमध्ये आता काय काय कामं पेंडिंग आहेत ते पाहूया. फॅन बंद करते.
मी फॉरेस्ट ऑफिसर आहे.
चला आता जाऊ किचनमध्ये. देवपूजा बघा इथं झालेली आहे सगळी. आज खूप दिवसानंतर गोकर्णाला आपल्या इथं झाडा झाडाला इथं फुल आलेलं होतं, दाखवते तुम्हाला. तर इथं बघा हे आहे ना मनी प्लांट आहे. एकच मिनटं, हे बघा, हे असं म्हणतात की चोरी करून आणतात, तर मी चोरी करूनच आणलेलं आहे मनी प्लांट. तर बऱ्यापैकी आलेलं आहे हे, हे बघा पाहू शकता असं आलेलं आहे. तुमच्याकडे आहे का मनी प्लांट? नक्की सांगा. आणि इथं बघा हा गोकर्णीचा वेल आहे आपला, इथं हा दुसरा आहे. तर त्याला आता आज एकच फुल आलं होतं, खूप दिवसानंतर आलं एकच फुल. नाही इथं काय होतं, पक्षी येतात बसतात आणि सगळं तोडून देतात कळ्या वगैरे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतोय तिथे मला. ठीक आहे, असो. चला आता पक्ष्यांना तर आपण काहीच नाही करू शकत. किचनमध्ये जाऊ. तर आता मी किचनमध्ये आलेली आहे, तर मी तुम्हाला दाखवणारच आहे की मी काय काय पूर्वतयारी करून घेतली. त्याच्या अगोदर सांगते की मी तर चवळी आणि बटाटा शिजवून घेतलेले आहे. चवळी भिजत ठेवलेली होती चार पाच तास, कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे, त्याच्या अगोदर वाटण करायचं आहे, भात लावायचा आहे कुकरला, कारण आज माझा पूर्ण स्वयंपाक बाकी होता. म्हटलं चला आज व्हिडिओ बनवूया. तर त्याच्यासाठी बघा इथं कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर हे आपल्याला याचं वाटण करायचं. थोडंसं आल्याचा तुकडा असेल तर आलं घालू शकता, थोडंसं जिरं टाकायचं. आता इथं वाटण करून झालेलं आहे आपलं. खोबरं थोडंसं घालू शकता, मी काय नव्हतं घातलं, थोडंसं घालायचं.
कधी मी वापरते कधी मी नाही वापरत असं आहे. आता हे असं वाटण करून घेतलं. आता बघा तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यात थोडीशी मोहरी टाकलेली आहे, त्याच्यात हे वाटण टाकून घेतलेलं आहे. आता मस्त अशी फोडणी देऊन घ्यायची आपल्याला. फोडणी आपल्याला नेहमीसारखीच करायची. आता याच्यात आपल्याला जगभरातले मसाले टाकायचे आहेत. आता जगभरातले मसाले काय काय तुम्हाला माहितीच आहे. सुरुवातीला मी थोडीशी हळद, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर आणि आपला नेहमीचं जे लाल तिखट आहे, कोण काळं तिखट म्हणतं किंवा घरचं तिखट म्हणतं, प्रत्येकाची चटणी म्हणतात, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे, मिरची पावडर म्हणतं. तर आमचा जो मसाला आहे म्हणजेच आमची जी चटणी आहे ती टाकलेली आहे. व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं. आज मी थोडासा सब्जी मसाला वापरलेला आहे, मी नेहमी नेहमी वापरत नाही, मी अगोदरसुद्धा सांगितलेलं आहे. तर आज म्हटलं चला वापरूया म्हणून मी सब्जी मसाला टाकलेला आहे. आता व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे थोडंसं आपल्याला जी चवळी शिजवलेली आहे त्याच्यातलं पाणी याच्यात टाकायचं आहे आणि थोडंसं मसाला शिजवून घ्यायचा. आता मसाला थोडासा कोरडा वाटतोय, त्यासाठी आपल्याला शिजवून घ्यायचं. थोडंसं मी पाणी ॲड केलं, व्यवस्थित असं शिजवून घेतलं. आता बघा त्याच्यात आपल्याला ही शिजवलेली चवळी आणि बटाटे ते टाकून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं आहे, वरतून हिरवीगार कोथिंबीर टाकायची आहे, थोडीशी चिंच पण टाकू शकता तुम्ही बरं का, मस्त चव लागते. कारण काय काय भाज्यांमध्ये मी चिंचसुद्धा वापरते, कोण चिंचेचा कोळ टाकतं, मी अशीच चिंचेचा तुकडा एक टाकलेला आहे. तर मस्त झाली होती भाजी, पाहू शकता. आता एका साईडला भाकरीसुद्धा करायच्या आहेत. तर इथं भाजी तर झाली. आता बघा भाकरीसाठी तवा ठेवून घेतलेला आहे. इथं मी ज्वारी आणि तांदळाचं पीठ असं दळून आणलेलं आहे. म्हणजे दोन किलो ज्वारी तर साधारण एक किलो आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते दळून आणायचं आहे. तर त्याच्यामुळं काय होतं, भाकरी आहेत ना चांगल्या होतात. आता पाहू शकता व्यवस्थित असं मी पीठ मळून घेतलेलं आहे. नेहमीसारखंच मळायचं आहे, वेगळं काहीच करायचं नाही. आणि थापून घ्यायचं आहे. कोणाला थापता येत नसेल तर तुम्ही लाटूनसुद्धा घेऊ शकता. मस्त असं हे दोन्ही मिक्स असतील पिठं तर भाकरी चांगल्या होतात. कारण गेल्या दोन तीन महिन्यामध्ये माझ्या भाकरी बनत नव्हत्या, मी खूप कंटाळलेली होती, कारण तेव्हा ज्वारीचा थोडासा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे ते होत होतं तसं. आता तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. आता मी दुकानातून ज्वारी आणलेली आहे. आता माझा प्रॉब्लेम जे काही होता तो व्यवस्थित असा सॉल्व्ह झाला आणि व्यवस्थित अशा बघा टम्म फुगलेल्या आपल्या भाकरी तयार झालेल्या आहेत. अशी भाकरी मला खूप दिवसापासून भेटतच नव्हती खायला, कारण भाकरी अशी बनतच नव्हती. त्याच्यामुळे मी खूप टेन्शनमध्ये आली होती तेव्हा गेले दोन महिने. त्याच्यानंतर मी हे नवीन जुगाड केलं की जेवढी ज्वारी आहे त्याच्यापेक्षा अर्धे आपल्याला तांदूळ टाकायचे आणि चांगलं व्यवस्थित असं दळून आणायचं चक्कीमध्ये नेऊन. आता पाहू शकता मस्त आपल्या टम्म फुगलेल्या भाकरी तयार झालेल्या आहेत. तरी एका बाजूला आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे, एका बाजूला भाकरी होत आहेत आणि भातसुद्धा आपला झालेला आहे. आता मला टिफिन द्यायला प्रांजलला द्यायचं होतं शाळेत. तिला अगोदर तर तिला ट्युशनला सोडलेलं आहे, तिथून तिला घेऊन तिला शाळेत सोडायची होती. आणि आज मी एक एक नवीन असं जुगाड केलेलं आहे जुन्या शर्टचं, तर ते तुम्हाला सांगतेच पुढं मी काय केलेलं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. आपल्याकडे कसे जुने शर्ट वगैरे असतात घरामधले, तर आपण ते काढून टाकतो किंवा फेकून देतो. तसं न करता आपण त्याचा रियूज कसा करू शकतो त्याचा आजचा व्हिडिओ असणार आहे आपला पुढं.
कारण हा असे व्हिडिओ मी खूप दिवसानंतर बनवते, तर व्हिडिओवरती बनून राहा. पाहू शकता बघा मस्त आपली टम्म अशी फुगलेली भाकरी तयार झालेली आहे. आज मी टिफिनमध्ये तिला भाकरीच दिलेली होती, कारण मी तिला भाकरी सहसा देत नाही, पण म्हटलं सगळंच खा खाल्लं पाहिजे, नाही तर प्रत्येक टायमाला काय होतं चपाती भाजी किंवा वेगळं असं काही ना काही चालू असतं. म्हटलं आज नाही, आज मी भाकरीच देणार आणि ती भाकरी खाऊन आली होती, कारण चवळीची भाजी आहे ना आम-, माझ्या दोघी मुलींना खूप जास्त आवडते. त्याच्यामुळे बघा मी टिफिन तयार केला. आता एवढी भांडी होती ती घासली, सगळा स्वयंपाक झालेला आहे. आता मी तुम्हाला दाखवतेच पुढं. हे बघा भाकरी झालेली आहेत, कालवण झालेलं आहे, भात झालेला आहे, भांडी घासून झालेली आहेत, जी काही कामं होती ती सगळी झाली. आता मी आलेली आहे आतमध्ये. तर बघा इथं बघा आपलं हे मनी प्लांट आहे, इथं पण लावलेलं आहे एक, त्याला पण मी पाणी वगैरे घालते.
चालली डब्बा घेऊन जाते. प्रांजल, चला सोबत जाऊ. बघा येऊन बसली आहे मी, ती काय अजून आलेली नाही, आता वाट बघूया आपण. हे बघा टिफिन तर मी घेऊन आले सोबत, तर चला आता वाट बघू. तर मंडळी आत्ताच आली बघा प्रांजलला सोडून. तर बघा इथं जेवण घेतलं, भाकरी आहे, कालवण आहे, भात आहे. तर या तुम्ही पण जेवायला.
आता हा जो आहे ना हा कारभाऱ्यांचा जुना शर्ट आहे, तो त्यांना व्यवस्थित बसत नव्हता, त्याच्यामुळे तो खूप दिवस झाला कपाटात असाच पडून होता. तर मी या शर्टाचा साडी फोल्डर बनवलेला आहे. एकदम सोपी पद्धत आहे, कोणीही बनवू शकतं आणि कोणालाही येऊ शकतं. तर तुम्हाला हे कसं बनवायचं आहे याचा व्हिडिओ पाहिजे का, तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. एकदम सोपा आहे आणि ह्याच्यामध्ये साड्या पण बऱ्यापैकी बसतात आणि असे शर्ट जरी चार फोल्डर जरी आपण असे बनवून ठेवले तरी आरामात दहा बारा साड्या आपण याच्यात ठेवू शकतो चार फोल्डरमध्ये, कारण व्यवस्थित अशा साड्या बसल्या जातात आणि या शर्टांचा वापरसुद्धा होतो. चैनवाले फोल्डर असले की चैन खराब होते, पण याचं असं काहीच नसणार आहे. याचं बटन जरी तुटलं तरी आपण बटन नवीन लावू शकतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं हा जुगाड खूप कामाचा आहे. मला तरी हा पर्सनली खूप जास्त आवडलेला आहे. तुम्हाला जर का हे कसं बनवायचं आहे याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला एक कमेंट नक्कीच करा, मी लगेच तुम्हाला याच्यासाठी व्हिडिओ बनवून देईल याच्यावरचा. तर हे सगळं काम मी दुसऱ्या दिवशी केलेलं आहे, म्हणजे हा व्हिडिओ गुरुवारचा आहे आणि त्या दिवशीची सगळी कामं आहेत. आणि हा हे जे फोल्डर आहे ते मी आदल्या दिवशी बनवलेलं आहे आणि मी दुसऱ्या दिवशी फक्त तुम्हाला दाखवते की मी अशा पद्धतीचं फोल्डर बनवलेलं आहे. तर खूप सुंदर असं हे साडीचं फोल्डर तयार झालेलं आहे. मला तर हे खूप जास्त आवडलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. आता बघा संध्याकाळ झालेली, घरामध्ये कचरा वगैरे काढला, हे काय कपड्यांच्या घड्या होत्या त्या सगळ्या करून घेतल्या. कारण काय होतं मग संध्याकाळी मला मठातसुद्धा जायचं होतं, कारण गुरुवार होता. मग हे जर ठेवलं असतं तर हा पसारा सगळा तसाच राहिला असता. त्याच्यासाठी म्हटलं अगोदर हे कपड्यांच्या घड्या वगैरे करून घ्याव्या, म्हणजे मला मठात जायला मी मोकळी, कारण मग मठामधून यायला लेट होतं आणि गुरुवार असला की मन मानत नाही, त्याच्यामुळे मग मी गुरुवारी जातेच जाते.
एखादा गुरुवार नाही जात नाही तर मग सगळेच गुरुवार मी जात असते, कारण मला तिथं गेल्याच्यानंतर खरंच खूप छान वाटतं. आणि तिथं गेल्याच्यानंतर त्यांनी काय सांगितलं की दुसऱ्या दिवशी खूप मोठा प्रोग्राम आहे, म्हणजे शुक्रवारी, तर तुम्ही सगळ्यांनी या सकाळी दहा वाजता. मग आम्ही दुसऱ्या दिवशीसुद्धा गेलो, त्याचासुद्धा व्हिडिओ आहे, तर मी तोसुद्धा बनवेनच. त्या दुसऱ्या दिवशी काय झालं माझ्यासोबत ते सुद्धा तुम्हाला मी नक्कीच शेअर करेन. त्याच्यासाठी तुम्हाला दुसरा व्हिडिओसुद्धा बन बघावा लागेल आणि हा व्हिडिओसुद्धा पूर्ण पहा, म्हणजे कळेल की पुढच्या व्हिडिओमध्ये काय झालं ते. तुम्ही काय करता, व्हिडिओ पूर्ण पाहत नाही, व्हिडिओ अर्धाच बघता आणि सोडून देता, तर प्लीज असं नका करत जाऊ मंडळी.
तर चला मंडळी, आता सहा वाजले, बघायचं वगैरे थोडं कमी ते बांधायला चला.
नंतर मी इथं आली मठामध्ये, तर पाहू शकता हा आहे आमचा घोडबंदरचा मठ. तर खरंच खूप छान आहे आणि छान वाटतं इकडं आल्यावर. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद.